क्योंकि एक ऐसा मंच जहां हम अपनी बात अपनों से करें, अपनी पीड़ाएं हम, सारी दुनिया की पीड़ा हम बताते हैं, सारे सगळ्या जगाचे प्रश्न आपण समोर मांडतो. अरे पण आमचे पण प्रश्न आहेत की, आमचे व्यक्तिगत प्रश्न आहेत, घरांचे प्रश्न आहेत, मुलांचे प्रश्न आहेत. आता काकांनी दारुण रणदिवेसारख्या व्यक्तींना जर डबा लावावा लागत असेल तर हे या समाजाला म्हणजे तोंड लपवायला जागा नसेल. एवढं हां देऊन एवढं भरभरून दिलं या लोकांनी. आणि याच्यासाठी दोषी समाज मानण्यापेक्षा आपण स्वतःला का नाही मागायचं? आपण जर एकत्र असलो तर असा कधीही डब्बा पाठवण्याचा प्रकारच होणार नाही, कारण हा एक परिवार आहे. आणि संदीपनी हा वेगवेगळ्या देशात जाऊन 4 लाखापेक्षा जास्त मोठा परिवार जुळवला. आणि फक्त ही नेतागिरी नव्हे, तो हार घालून घेत नाही. तो आज स्टेजवर मला वाटतं मी पहिल्यांदा आणि ते दुसऱ्यांदा पाहिलं नाही, आज स्टेजच्या खालीच असतो. अवॉर्ड देताना तुम्ही द्या, याला द्या, त्याला द्या. आणि मी पुन्हा आता सांगतो, संदीपसाठी, संदीपच्याकडनं मी सांगतो आणि माझ्यासाठी, कुठल्याही कार्यक्रमाला कधी बोलवा, तो मोमेंटो वगैरेवर खर्चच करायचा नाही आहोत. कशाला देता? आम्ही तुमच्यातलेच आहोत. आपण एकत्र चर्चा करायला येतो, आपण एकामेकाचे दुःख व्यक्त करायला येतो. दुःख सांगण्याने सुद्धा हलकी होतात. आणि त्यामुळे संदीपकडे प्रत्येक ठिकाणी मी गेलो काहीतरी नवीन कळतं. इन्शुरन्स पत्रकारांचं, पत्रकारांसाठी घरं, पत्रकारांसाठी एक टीम आहे की तुम्ही कुठे हॉस्पिटलमध्ये आहात, तुम्ही जर जायचं असलं तर तुम्हाला खूप त्रास होतो. अरे हॉस्पिटलमध्ये तिथे गेल्या गेल्या पहिले विचारते की क्या करना है और इसका पॅकेज ही होगा. ते आपल्या घरच्यांना सांगते की आपल्याला हे ट्रीटमेंट का पॅकेज ही आहे. त्या सगळ्यांकडनं मुक्ती कोण देतोय? व्हॉइस ऑफ मीडिया किती लोकांची, अरे विदेशात पोरगं पाठवायचं म्हणजे आता माझा मुलगा मला म्हणाला की ग्रॅज्युएशन झालं त्याचं, तो म्हणाला पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी बाहेरचा विचार करतो. तर मी माझी बायको रोज आम्ही ते टोटल पाहतो, रोज डॉलर पाहतो, डॉलर वर गेला की पोटात गोळा येतो, आता पुन्हा कशी व्यवस्था करणार? पण इतकी मुलं यदि सामान्य पत्रकारांची जर विदेशात शिकत असतील, आणि हे सांगावं लागतं कारण तुम्हाला एकत्र बांधावं लागतं. का भांडणं? कसली कॉम्पिटिशन? पेपरची कसली कॉम्पिटिशन? पेपरचे मालक संध्याकाळी एकत्र बसून दारू पितात, भांडतो आपण खाली लोकल लेवलवर. कधी भांडायचं नाही. शेवटी मालिक कधी कामाला येत नाही, येतो तो आपला पत्रकार साथीच. म्हणजे कित्येक पत्रकार जिल्हास्तरचे ते गेल्यावर त्यांचा फोटो सुद्धा छापला जात नाही पेपरमध्ये की आमच्या पत्रकारांनी आयुष्य दिलं आणि तो एका ॲक्सिडेंटमध्ये गेला. मी विधानसभेच्या वेळेला जेव्हा मराठवाड्यात होतो तेव्हा एका पत्रकाराचा ॲक्सिडेंट झाला.
तर मला एक पत्रकार म्हणाला की भाऊ तिथे जा, तिथं घर तुम्ही पाहता का? तिथं गेलो तर मी अक्षरशः रात्री जेवू शकलो नाही. काय ते घर, काय त्या मुलांची अवस्था, एकुलता एक कमावणारा आणि तो गेला, भयावह स्थिती. अशा वेळेला कोण कामी येतं? संघटना कामी येते. संघटना भरपूर आहेत हो. महाराष्ट्रात इतक्या संघटना आहेत, हा पत्रकार संघ, ते पत्रकार संघ. मी वर्षातून 10 ठिकाणी भाषण द्यायला जातो, मलाच कळत नाही की कुठले कुठले संघ आहे. मी म्हणतो काय अखिल भारतीय मराठी पत्रकार संघ तो आणि तो कुठला आहे, तो आणि याच्यात नाही म्हणजे आपला वेगळा आहे, तो त्यांचा वेगळा होतो. म्हणून व्हॉइस ऑफ मीडिया हा संघ नाही आहे, ही संघटना आहे आणि ही संघटना आपली आहे. म्हणून वाटतं की आपण सगळ्यांनी एकत्र यावं. आज संदीप बोलले, पण त्याच्या अगोदर समीर बोलताना त्यांनी दोन शब्द फार चांगले वापरले, कौटुंबिक. हा आपला कौटुंबिक सोहळा आहे. जेव्हा आयोजकांनी मला पत्रिका पाठवली तेव्हा मी 10 मिनिटं त्याच्यावर बोललो. मी म्हटलं हा वानखडे का, तो मंत्री का, तो बकाले का, कशासाठी? आमचा कार्यक्रम ते स्टेजवर, त्यांचा कार्यक्रम ते स्टेजवर, आपण नेहमी खालीच बसायचं का? नको आपल्याला. आणि त्या भोयर साहेबांनी आपल्यावर उपकारच केले, मी तुम्हाला सांगतो. आणि गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र thank you दिलं पाहिजे, ते सहकारिता आजच ठेवलं त्यांनी, नाही तर भोयरही इथे असते आणि मग त्यांना वाटलं असतं की यार पाहुणे म्हणून बोलावले आणि शिव्या घालून वापस केले. कारण आपण तो सोबत आहे म्हणून चांगलं बोलू शकत नाही, जे वस्तुस्थिती आहे तीच मांडायची असते. मात्र तो मंत्री स्टेजवर आहे म्हणून तुम्ही फार चांगलं काम करता आणि तो गेलं की अरे काहीच काम करत नाही, पैसे खाते, असं कशाला म्हणायचं? एक वानखडे आमदार झाला, एका वानखडेने स्टेडियम बांधलं, तर लोक म्हणे ते स्टेडियम म्हणजे आमचंच आहे, मग पाहिजे ते सांगा. पण तो समीर वानखडेने जेव्हा घोटाळा केला तर लोक म्हणे तो कोण? मला आमच्यातला नाही. म्हणजे तो मुसलमान आहे, तो आमच्यातला नाही. तो म्हणजे वानखडे मुसलमान भी होते क्या? म्हणलं वानखडे शेड्यूल कास्ट, तेली, कुणबी, सॉरी शेड्यूल कास्ट, सोनार और कुणबी, 3 जगह मैंने बोला वानखडे पाए जाते हैं और एक वानखडे मुसलमान भी पाए जाते हैं. पण मला या विदर्भात आल्यावर एक चांगलं वाटलं की वानखडे आता पैसे वाटायला लागले. निवडणुकीच्या वेळेला दारू पकडल्यावर किती अखबार म्हणजे पेपरच्या मालिकांकडे 1-1 लाख रुपये गेले. ती दारूची बातमी का नाही छापून आली कुठे? फक्त एकाच पेपरनी छापली, त्याचे पैसे वापस घेऊन गेले. तर म्हणलं आता एवढं तरी आपण आता आनंद वाटायला पाहिजे की आता वानखडे पैसे वाटतात. वानखडे लय मोठे झाले, आता पैसे वाटण्याच्या स्थितीत आलो ना.
त्यामुळे आपण जेव्हा, मी सारखं म्हणतो की आपण का सरकारकडे मागावं का काय याला मी आपण सरकारकडे मागायचंच नाही काही. काय 10 रुपये 10,000 रुपयाची भीक देतो तो. आपल्याकडे Wardha जिल्ह्यात वर्ध्यामध्ये जवळजवळ 200 पत्रकार आहेत. सगळ्या मिळून 500-500 रुपये एकत्र केले तर होत नाहीत 10,000 रुपये. 500 रुपये कुठे राहत नाहीत. आज तुम्ही कुठे बायकोला घेऊन पोरांना घेऊन डोसा खायला गेला तर ते 250, 500, 600चं बिल येतो. तेव्हा आपण मागायचंच नाही कोणाला, कारण हे देताना अक्षरशः भिकेसारखे देतात, मी तुम्हाला सांगतो. आणि याच्या बापाचा नाही पैसा, तो आपल्या टॅक्स पेयर्सचा पैसा आहे. आपला पैसा आपल्याला देताना दानत्व दाखवतात आणि आपण भिकाऱ्यासारखं घ्यायचं, बिलकुल नाही. नको आम्हाला सरकारचा पैसा, स्वतः करायचं आणि करू शकतो. संदीप किती कामं करतो. त्यांनी जे 2-4 गोष्टी सांगितल्या ते फक्त टिप ऑफ the iceberg आहे, ते वरचा तो ते हिमनगाचा कणा आहे, फक्त तो दिसणारा शिखर आहे. इतकी कामं तो लोकांसाठी करतो. आणि मला आश्चर्य वाटतं काका, त्याचा आजचा लेख वाचा तुम्ही. मी सकाळी नाश्ता करताना तो लेख वाचला पूर्ण आणि शेवटच्या पॅरेग्राफला माझ्या डोळ्यातनं असा आसू टपकला. मी असं केलं आणि 10 मिनटं स्तब्ध बसलो. 10 मिनटं मी माझ्या आयुष्याचा बॅक म्हणजे पाठीमागे गेलो फ्लॅशबॅकमध्ये आणि म्हटलं आज संदीपच्या या लेखाने माझे डोळे उघडले. प्रेम कशाला म्हणतात, काय सुंदर लेख आहे. त्या लेखामध्ये मानवीय पैलू तर आहेच, प्रेम कशाला म्हणतात हे तर आहेच, पण हे जो बर्ड वॉचिंग असतं, पक्षी पाहण्याचा एक छंद आहे आपल्याला फार. म्हणजे कोणीतरी म्हणे की चिडीमार है वो, बोले क्या चिडीमार क्या है, बोले पता नहीं, वो घूरते रहते ऐसे घंटों बैठे रहते दूरबीन लेके पेड़ पे. फार मोठं जग आहे पक्ष्यांचं. त्या जगाला कसं त्यांनी एका एका असं अनफोल्ड केलं, हॅट्स ऑफ टू संदीप. इतका सुंदर लेख. आता मी त्याला म्हणतो तुला जमतं कसं रे, एवढं सगळं करत असताना कसा लिहितो हा. आणि जवळजवळ 500-600 पेपरमध्ये छापून आला वेगवेगळ्या भाषेत तो. आणि मग मी 4 लोकांना पाठवला ज्यांना हे कळतं.
ते आपल्यात आहे ना, मालकाचा आपण काही नाही मालक, आपण स्वतःचे मालक. मी नोकरी सोडून किती दिवस झाले, कारण चांगला मालकच सापडला नाही. मी मालकाच्या शोधात आहे, अजूनही नोकरी करायची इच्छा आहे, पण मालक सापडला पाहिजे, दलाल नको. मला जर विकणारा मालक असेल तर मग मी स्वतःलाच का नाही विकायचं? मैं खुद बेच के खुद कमाई करूंगा. और असे मालक आहेत की जिथे चांगले मालक आहेत, तर ते आता पिढी बदलली, तो म्हातारा घरी बसला की त्याची मुलं सकाळी पेपर स्केलपट्टी घेऊनच बसतात. टाइम्स ऑफ इंडिया में इतना, हमको क्यों इतना? लगेच वो फुल पेज टाइम्स ऑफ इंडिया को आ गया, हमको क्यों नहीं मिला? अरे तुम्हारा सर्क्युलेशन क्या, तुम्हारी औकात क्या? आणि हे सगळं झेलावं लागतं सकाळपासून. त्या दिल्लीच्या ब्युरो चीफला सकाळी धक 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 होत असतं की मी 3 तास बसून होतो, पण ती ॲडव्हर्टाइजमेंट नाही येऊ शकली, आता मला किती शिव्या खावं लागतील सकाळी. मग त्यांनी पत्रकारिता करायची की ही दलाली करायची? आणि ही दलालीच करायची असली तर मग स्वतःसाठी करायचं. आणि आता तर इतके माध्यमं आहेत, तुम्ही स्वतःचंच एक आयुष्य मतलब पूर्ण विश्व तयार करू शकता. आणि मिळतो ना पैसा, मिळतो त्यात. आणि पैशाची काही लिमिट नाही. किती जरी पैसा असला तर तो कमीच असतो. पण कुठेतरी एक आपण लाईन खेचायला हवी कुठेतरी, की आपली जरूरत किती आहे. एक सामान्य चांगलं जीवन कशाला म्हणतात ते जर आपण जगत असू तर नको ना मग जास्त पैसा त्रास देतो. मला कधी कधी यूट्यूबमध्ये जास्त पैसा एखाद्या दिवशी, एखाद्या महिन्यात पैसा आला की आम्ही ते घरी विचारतो काय करायचं तो. तर बायको म्हणे घरासाठी पैसे एकत्र करू, म्हणजे होणार नाही. कारण जेव्हा 2 लाखाचं घर होतं दिल्लीत तेव्हा माझ्याकडे 20,000 रुपये होते. 2 लाखाची व्यवस्था केली ते 12 लाखाचं झालं. 12 लाखापर्यंत मजल मारली ते 1.5 कोटीचं झालं. म्हणलं नाही बा, आपण कोलवाईत जाऊन आपल्या मस्त 50,000 चांगलं घर बांधून तिथे राहू आणि बाकीचे पैसे बँकेत ठेवून म्हटलं कमीत कमी म्हातारपणाची व्यवस्था होईल, त्याच्यात दिल्लीत राहायचं. त्यामुळे पत्रकारिता ही अजूनही फक्त ग्रामीण भागात जिवंत आहे. मी तुम्हाला सांगतो काका, मी दिल्ली मुंबई, तुम्ही तर मुंबईत पण फिरता, फक्त ग्रामीण भागात पत्रकारिता आहे. दिल्लीमध्ये फक्त आम्ही अशी झोळ्या घेऊन फिरतो, खबर दो खबर दो खबर दो, आणि प्रत्येक गोष्ट आपल्याला जी पाहिजे ती बातमी तो तुमच्याकडे देतो. पत्रकारिता दिल्ली मुंबईमध्ये एक सुपीक शेत आहे आणि हे सगळे नेता आणि कॉर्पोरेट सेक्टर हे रोज पेरणी करतात आणि आपण उगवतो. ते जे उगतं त्याच्यावर ते राज्य करतात. फसल वो काट के लेके जाते हैं, फिर हम वही बंजर जमीन.
ही पत्रकारिता आहे ती. त्यामुळे प्रामाणिकता प्रत्येक गोष्टीला असते. मी नेहमी म्हणतो, पत्रकारितामध्ये ठीक आहे, जरुरती असतात घरी. आता ती जुना काळ गेला, आता घरच्या स्त्रियांना बरोबरीने वागवा. मला तर वाटतं की विदर्भात फक्त नेतेच पैदा होतात, अभिनेत्री सुद्धा आहे आपल्याकडे. त्यामुळे तिने एक चांगला रेकॉर्ड ठेवला. आणि नेहमी हे विदर्भातले लोक लढत असतात की पुण्या मुंबईचे लोक कामं करू देत नाहीत. तिने दाखवलं ना उदाहरण, गावातनं जाऊन तिने आपला पाय रोवला ना तिथे, कारण तिची हिंमत होती. ती फक्त विदर्भ विदर्भ म्हणून रडली नाही. आम्ही विदर्भातले आहोत किंवा आम्ही ब्राह्मण नाही, आम्ही ओबीसी आहोत म्हणून आम्हाला कोणी विचारत नाही. अरे काय ओबीसी कसलं घेता? तुमचा दम असला तर तुम्ही कुठेही चमकू शकता आणि तो करू शकतो आणि तिने करून दाखवलं. ते एक उदाहरण आपल्याकडे. वेगवेगळ्या देशात जर व्हॉइस ऑफ मीडिया पोहोचत असेल तर तुमचा आवाज नाही पोहोचत का? पूर्ण जगात आवाज पोहोचतो. सोशल मीडिया इतका स्ट्रॉंग आहे की एक आपल्याला फोन येतो कोणाचा तरी, चंद्रपूरवरून बोलतो म्हणे, भाऊ मस्त कार्यक्रम करा, मजा आली म्हणे. दुसरा मेसेज असतो, I am in Tokyo, I could manage to get your number Mister Wankhede, an excellent video to open my eyes. कुठे चंद्रपूर, कुठे टोकियो, एवढा मोठा रेंज आहे तो. मी मागच्या वेळेलाही सांगितलं होतं मागच्या एका कार्यक्रमामध्ये, तुम्ही प्रत्येक पेपरमध्ये काम करता, स्वतःनी प्रत्येकाने आपला यूट्यूब खोला, घाबरू नका. 5 मेंबर, 6 मेंबर, न्यूज लॉन्चर पण आम्ही असंच सुरू केलं, 10, 15, आता 1.25 मिलियन झालं, 12 लाखाच्या वर सबस्क्रायबर आहेत. होतं तुमच्या चांगल्या एक चांगली बातमी व्हायरल झाली तर तुम्हाला कळतं की तुमचं सबस्क्रायबर 15 आहे पण बातमी 1 लाख लोकांनी पाहिली. कारण त्या गोष्टी पाहायला पाहिजे, हिंमत करायला पाहिजे. आणि काही यूट्यूब करायला काही पैसा खर्च होत नाही. एक फोन आणि ती सेल्फी स्टिक 30 रुपयाची येते, त्याला असं उभं केलं की बोलून टाकायचं. आमचं जेव्हा न्यूज लॉन्च चालू झालं तेव्हा माझा ड्रायव्हरही त्यांनी एक यूट्यूब लॉन्च केलं, आमच्या ड्रायव्हरनी. तो किसी ने मुझे बताया कि मैंने बोला क्या जरा दिखा इसका, तो जो दिवसभर तो ऑफिसमध्ये पाहायचा, संध्याकाळी जरा समाप्त करायचा. क्या केजरीवाल को शोभा देता है क्या? आज अशोक जी ने न्यूज लॉन्चर पे कहा, मुझे सही लगा, आपको अच्छा लगा होगा तो ये आप 10 लोगों को भेजो, स्वतः तेवढंच वाइंड अप करायचं. नहीं तो बहुत ठंडी है, देखो बीमारी आ सकती है, ठीक ठाक अभी अपने आप को संभालो, दिल्ली में सरकार मदद नहीं करेगी, अपने को ही करना है. जे काही ऐकायचं तो करायचं. तो ते उत्साह आणा, रडायचं नाही गावात, लढायची वेळ आहे. आणि या कोणी नेत्यांना कधी भाव देऊ नका. They need us.
We don't need them. चार बातम्या जर टाकल्या नाही तसा पायशी येतो तो, आणि दोन बातम्या उलट्या केल्या तर रडायला लागतो. तर आत्मसन्मानाने जगायचं, आपला आत्मसन्मान आपला असतो. मालकाने बातम्या नाही छापल्या तर यूट्यूबवर टाकायच्या, तर त्याला कळतो की अरे आपली बातमी मालकाला थांबून हा इथं चालवतो, हे लय बेकार, त्याच्यापेक्षा तिथंच हँडल केलेलं बरं. त्यामुळे त्यांना एक मेसेज जाऊ द्या, तुम्ही फक्त मालकाला मॅनेज करू नका, इथंही यावं लागेल. आणि ती ताकद तुम्ही करू शकता. You can do it, करने के लिए चाहिए. तो आज बाकी मैंने तो कहा कि हम पत्रकारिता आपकी देखी करते हैं. मैं रीजनल पेपर इतने मेरे पास आते हैं, करीब करीब 600-700 ग्रुप है व्हाट्सएप पे. कई मुझे कहते कि इतने क्या व्हाट्सएप पे, मैंने अरे ये जिले जिले के हैं, जिले जिल्ह्याचे वर्तमानपत्र असतात मला, Wardhaचे पत्र येतात मला पेपर, आणि मी ते असं पाहतो आणि त्यातली एखादी बातमी मिळते आणि मग ती बातमी आम्ही क्लब करतो. मी रायपूरला गेलो, रायपूरला एक लोकल पेपर, एका लग्नात मला एक कोणीतरी भेटला, म्हणजे मैं पेपर निकाल रहा हूँ भाऊ. म्हणलं अच्छा, हां मैं कॉपी लाया हूँ. मग तो धावत गेला, त्यांनी गाडीत कॉपी त्या लग्नात दिली. मी पेपर तसा ठेवला हातात, त्या बॅगमध्ये टाकला आणि ऑफिसमध्ये येऊन पेपर खोलला. त्यात मला मोठी बातमी मिळाली एक की छत्तीसगडमध्ये काँग्रेसच्या टाईमला जो डीजी होता त्यांनी 3 एक्सटेन्शन घेतले अभूतपूर्व, आणि चौथ्या एक्सटेन्शनसाठी तो प्रयत्न करतो. अरे 4 एक्सटेन्शन आयुष्यामध्ये देश स्वतंत्र झाला त्यापासून कोणाच अधिकाऱ्यांना मिळाले नसतील आणि त्याला मिळतात, कारण तो दिल्लीला जाऊन थैला ओपन करतो. मी त्याला पुन्हा फोन केला, मैंने मेरे को उसके डिटेल चाहिए, त्यांनी दिले. मैंने अगला डीजी का नंबर किसका है? बोले भाऊ ये दो लोग रेस में हैं. मैंने चल उनका नंबर दे. मैंने उन दोनों को फोन किया, मैंने क्या हो रहा है? बोले अशोक जी आप बताइए. मैंने क्या है, रिपोर्ट करना है? बोले ऐसे ही चलता है. बोले तुम रिपोर्ट होने दे रहे हो? बोले रायपुर में कोई छापने को तैयार नहीं, कुछ बोलने को तैयार नहीं. मैंने कुछ कागज है तो दे दो. दनादन कागद आले व्हॉट्सअपवर, प्रिंटआउट काढले, इतका मोठा गठ्ठा झाला. टीमला लावलं, म्हटलं फक्त लीगल देखो, इसमें कुछ गडबड नहीं होनी चाहिए. आणि मिड डे मुद्दा दुपारी ठोकला. 3 दिवसातच त्यांनी सांगितलं की मी रिटायर्ड हो रहा हूँ, मुझे एक्सटेंशन न मिल रहा. तो सबने कहा कि अरे अशोक जी आपने किया, देखो आपने. अरे मतलब मैंने नहीं किया यार, ये अखबार है. आणि मी त्या मिड डे मुद्द्यामध्ये ते दाखवलं, म्हणजे हे लोकल अखबार आहे जिसने हे छापला. मी कित्येक माझ्या बातम्यांमध्ये जेव्हा मी रेफरन्स करतो तो मी करतो. यवतमाळ एक पत्रकार आहे लोकमतचा, तो फार चांगल्या बातम्या देतो कधी कधी, रिसर्च बेस्ड. मी त्याची बातमी उचलून त्याला तो म्हणे भाऊ तुम्ही माझं नाव घेतलं. अरे म्हटलं का नाही?
Credit should go to you. नाही तर अशोक वानखडे दिल्लीत बसून यवतमाळ, परभणी, धुळे, नाशिक अशा कशा काय बातम्या त्याला मिळतात रे डिटेल? हे तुमचं क्रेडिट आहे, तुम्हाला मिळायला हवं, नाव मिळायला हवं. त्यामुळे मी नेहमी म्हणतो, आपलं यूट्यूब चालू करा मस्त. मालकाने बातमी टाकली, एकच दिवस वाट पाहिजे फक्त, बातमी नाही टाकली वाटते, दंड करून टाकून द्यायची यूट्यूबला. मग मालकालाही कळतं की अरे बातमी आपण छापायला पाहिजे होती, बातमी तर बाहेर होईल गई. होतं काय, कित्येक वेळा हे तुमची कुचंबणा, मी कारण मी रिपोर्टिंगमधून आलो त्यामुळे मला माहिती आहे, तुम्ही एक बातमीसाठी 10 लोकांना बोलता. एखाद्या इंजिनियरनं भ्रष्टाचार केला, त्याचा जो पीडित आहे तो ठेकेदार तुम्हाला कागद देतो, तुम्ही सगळे करता, पेपरचा मालिक मॅनेज होतो, ती बातमी छापली जात नाही. ठेकेदाराला वाटतं की तुम्ही पैसे खाल्ले, तो तुम्हाला शिव्या घालतो, पूरा पूरा डिटेल लेके गया, उधर कॉम्प्रोमाइज किया और पैसा खा गया. आता त्याला कुठे सांगत जायचं का मालिक कॉम्प्रोमाइज झाला. अशा वेळेला हे यूट्यूब कामाला येतं. यार मेरे यहाँ नहीं छपा तो मैंने यूट्यूब पे डाल दिया, जयराम जी. आणि यूट्यूबवर काही चेहरा वेहरा लागत नाही बरं का. म्हणजे प्रत्येकाने समीर भाऊसारखं देखणं असावं असं जरुरी नाही आहे. माझ्यासारखा 100 किलोचा काळा भेंद्रा माणूस पण यूट्यूबवर करू शकतो. तेव्हा काहीतरी स्वतःचं करा, सरकारकडे भीक मागणं सोडा. आणि हे यांना बोलवत नका जाऊ, हे सगळे ते आलं की आपलं ते स्टेज अपवित्र होतं अक्षरशः. त्यामुळे असे कितीतरी लोक आहेत आणि आपण असं बोललो की ते नेते ठीक राहतात नाही. लातूरच्या एका कार्यक्रमाला असंच झालं, तो देशमुख येऊन म्हणजे त्यांनी होकार दिला आणि तो आला नाही, विलासरावांचा मुलगा. आणि मग तो ऑर्गनायझर म्हणाला की हमको बहुत बुरा, आम्हाला फार वाईट वाटलं की ते इथे असून सुद्धा आले नाही. तो मैंने बोला, अरे हर देशमुख विलासराव नहीं होता और हर चव्हाण शंकरराव नहीं होता, हर मुंडे गोपीनाथ भी नहीं होता. आणि बातमीचं जेव्हा सांगत होते समीर, तेव्हा ते फार एक मजेशीर किस्सा होता. समीर म्हणाला की आमचं, आणि एक जोशी साहेब म्हणाले की आमचं छापून आल्यामुळे आम्हाला असं झालं. विलासराव देशमुख दिल्लीला मंत्री असताना त्यांनी एक किस्सा सांगितला. ते पहिले वकील होते, वकिली पास केली आणि वकिली करायला सुरू केली. पहिला खटला त्यांनी लोअर कोर्टमध्ये जिंकला.
तर त्याची बातमी आली. त्या बातमीमध्ये असतं की अशिलांचे वकील हे हे होते, तर त्यांचं नाव छापून आलं. कोणीतरी त्यांना सांगितलं नाव छापून आलं, म्हणून हे सकाळी जाऊन 10 वाजता त्या पेपरच्या ऑफिसमध्ये गेले. तर तिथं कळलं की इथं 1 वाजेपर्यंत कोणी येतच नाही दुपारी. तर ते म्हणे मी बाहेर त्या झाडाखाली जावा होती म्हणून त्याच्यावर बसून राहिलो. ते ऑफिस खुललं. मी म्हटलं म्हणजे मला 2 पेपरच्या कॉपीज पाहिजे. 2 कॉपीज विकत घेतल्या म्हणे, आणि एक कॉपीज ठेवली आणि एक कॉपी गावी घेऊन गेलो दाखवायला सगळ्यांना, माझं नाव आलं, माझं नाव आलं. तो एक काळ होता म्हणे. आता सकाळी उठून जर कोणी मला सांगितलं की तुमचं नाव पेपरमध्ये आहे तर धस्स होतो. किती काळ बदलला. म्हणजे नाही विलासराव, काळ नाही बदलला, तुम्ही बदलले. त्यावेळी तुम्ही कन्स्ट्रक्टिव्ह काम करत होता, त्यामुळे तुम्हाला माहीत होतं की माझं पेपरमध्ये छापून येणं म्हणजे माझी तारीफच झाली असेल. म्हणलं आता तुम्ही मंत्री आहात हो, तुम्ही इतके भ्रष्टाचार करता, इतके तुमचे काळे काम आहेत, इतनी काली करतूतें हैं कि सुबह नाम आने पे तुमको तो धस होना ही चाहिए सीने में. तो जो अच्छा काम करता है उसको अखबार से डर नहीं है, जो बुरा काम करता है वो अखबार से डरता है. तो हमारे बीच में भी, हम ये नहीं कहते कि हम सब दूध के धुले हैं, हमारे बीच में भी लिफाफा वाले हैं, बहुत सारे हैं, लेकिन उसका लिफाफा वो जाने. और मैं आपको बार बार कहता हूँ, ईमानदारी से पत्रकारिता करिए. आपके बेटे का मेडिकल का एडमिशन बिना डोनेशन का होता है, क्योंकि आप जो पुण्य का काम करोगे भगवान साथ देता है. जो पैसा खा के पत्रकारिता करता है वो घर बना लेता है, बेटे को मोटरसाइकिल खरीदवा देता है, कार में घूमता है, लेकिन बाद में ये याद जरूर रखना, एक दिन बेटा उसको जूते से मारता है, दारू के पैसे देत नाही म्हणे अजून, एवढे पैसे घेऊन काय करतो म्हणे एकटा तू. That is the difference. म्हणून तुम्ही चांगलं काम करा, तुमची पुढची येणारी पिढीला ते पुण्य मिळेल, ते चांगलं काम करतील त्याच्या पुढे मिळेल. त्यामुळे चांगलं काम करा, प्रामाणिकपणे काम करा. पैशाची गरज असली तर कोणी दुसरं काम सुरू करा. कुठल्या एका पत्रकाराला दुसरं काम करण्यात लाज वाटत नसली पाहिजे. जेव्हा एकदम फारच वाईट स्थिती आली होती, मोदी आले आल्या सगळे आमचे कॉन्ट्रॅक्टच रद्द झाले चॅनलचे, आणि ते आम्हाला ती सवय होती 2-2.5 लाख रुपये खर्च करण्याची. एकदम जेव्हा अंगावर आलं तेव्हा अक्षरशः आम्ही ट्रान्सलेशनचं काम सुरू केलं, मी आणि माझ्या बायकोने. Hindi to English, Marathi to English, आणि ट्रान्सलेशनमध्ये भरपूर पैसा मिळायचा, घर चालायचं. मग कोविड आलं आणि कोविडने यूट्यूब दिलं.
त्यामुळे हतोत्साहित होण्यापेक्षा रस्ता शोधायचा. लोक म्हणतात यूट्यूब बंद झालं तर काय होईल, नेहमी प्रश्न असतो. सरकार प्रत्येक सेशनमध्ये एक बिल आणतं आणि वापस करतं सोशल मीडियावर अंकुश ठेवून. तुम्ही म्हटलं काही होत नाही. तुम्ही फिर क्या करोगे? कुछ उद्योगपति होते, आपके मित्र होते हैं, बोलते बहुत हो गया अशोक, अब कितना खिलाफ बोलेगा यार, मैं बात करता हूँ, साथ आ जाओ, सब ठीक हो जाएगा. बोले यूट्यूब बंद करेंगे तो क्या करेंगे? मतलब बस स्टेशन जाऊंगा. बोले वहाँ क्या करोगे? म्हटलं वर्ध्याच्या बस स्टेशनवर जायचं. Wardha अमरावती बस भरली, कंडक्टराच्या अगोदर 2 मिनटं आतमध्ये शिरायचं, बाबू 2 मिनटं चुप राहा, मावशी तरी सांभाळ जरा, 2 मिनटं साहेब फक्त तुमचे 2 मिनटं घेतो. काल फडणवीस साहेब इथं भाषण देऊन गेले, बहुत फोकनाळ्या मारल्या त्यांनी. वस्तुस्थिती देशाची ही आहे. फक्त हे सांगायसाठी तुम्हाला आलो होतो. धन्यवाद, तुम्ही मला 5 मिनिटं ऐकलं. कंडक्टर बाबू या बसा. म्हणजे कम्युनिकेशन है बॉस, कम्युनिकेशन किसी का बाप नहीं रोक सकता. संवादहीनता होने नहीं देंगे. ये आप पे है कि आप संवाद बनाना चाहते हो कि नहीं. आप पत्रकारिता में हो, आपका काम ही वेदनाओं को शब्द देना है और आपके वेदनाओं का ख्याल रखना ये व्हॉइस ऑफ मीडिया का काम है. मैं जो जवानी के दिनों में नहीं कर पाया, आज मुझे ईर्ष्या होती है संदीप से. मुझे लगता है कि संदीप जैसी आइडिया तब हमारे दिमाग में क्यों नहीं आई. हम पत्रकारिता करते करते, मैं तो बिजनेस रिपोर्टर था, इंदौर कमर्शियल सेंटर था, सारे उद्योगपति नमस्ते करते थे, अकेला अंग्रेजी अखबार था मेरा. उसके बाद जी टीवी पर सबसे पहला बिजनेस प्रोग्राम हमने शुरू किया, प्रीतिश नंदी एंकरिंग करता था. तब इस देश के बड़े से बड़े उद्योगपति ऐसे शाम को इंतजार करते थे और उसके कॉर्पोरेट कम्युनिकेशन से फोन आता था कि sir CMD is waiting for half an hour, can you please join, he want to have dinner with you. बोले नहीं अभी नहीं, अभी एडिट करके आऊँगा. ये जलवा था, तब उनका उपयोग कर सकता था, लेकिन आइडिया ही नहीं थी कि ऐसा कुछ किया जाए. इसलिए वो छोटा होते हुए भी मैं उसको नतमस्तक होता हूँ उसके सामने, क्योंकि सोच की कीमत है. और उस सोच को क्रियान्वयन करने के लिए आप लोग हो. आपने अभी कहा कि मुझे 5 बंदे चाहिए. संदीप आपके पास 50,000 है, कौन से 5 मांग रहे हो आप? 50,000 की फौज है आपके पास जो आपके लिए दिन रात मेहनत करने को तैयार है. और आज देशमुख साहब इसका उदाहरण है, कई लोग इनका उदाहरण है जो लगातार मुझे फोन कर करके बिल्कुल बेजार परेशान के आना ही है. और दूसरा न आने का एक कारण और था, बोले संदीप आ रहा है, तो मैंने बोला आज मन हो गया. मेरा एक फोन है, इस फोन का कवर बहुत ही वाहियात तरीके से फट गया था. ये फोन 5 साल पुराना है, अब इसका कवर भी नहीं मिलता. कोई दुकान में जाता तो बोलते अरे कौन से बाबा आदमी के सामने, ये तो मॉडल कब का बंद ये हो गया, अब इसको कहाँ मिलेगा. और संदीप ने कहा कि भाऊ ये बिल्कुल इसको करो. मैंने बोला यार संदीप अब तू हंसेगा, ये करने के लिए मुझे कहीं जाना पड़ेगा.
और कम से कम 6-7 दुकानें ढूंढनी पड़ेंगी. तो फिर एक दुकान वाले के पास गए, बेटा लेके गया, उसने उसको एडवांस दिया और रोज फोन कर करते, आ गए क्या, आ गए क्या? वो बोला पूरा दिल्ली में 2 पीस मिले हैं, हमने बोला 2 भी खरीदेंगे. तो ये खरीदा, चढ़ाया और मैं बड़ी हिम्मत से आ गया. नहीं तो फिर मुझे पूछता कि भाऊ फोन असा का तुमचा. तो तुम्हारे फटे हुए फोन के कवर पे भी जिसका ख्याल हो, वो आपकी चिंता करता है. उसको लगता है कि भाऊ 10 लोगों के बीच में उठता बैठता है, ये ऐसा फटा हुआ फोन लेके जाएगा तो लोग क्या सोचेंगे, उसका सोच वहां तक जाता है. ऐसा साथी यदि आपको मिला और सेनापति आपको मिला तो पीछे मुड़ के देखने की जरूरत नहीं है. इसीलिए एक बार फिर आप सभी को धन्यवाद, आपने मुझे बुलाया. खाने का टाइम हो गया, सबको भूख लग गई होगी, कुछ लोग बिल्कुल ऐसे गुस्से से देख रहे हैं कि मोटा तेरे को तो नहीं लग रही होगी, हमको लग रही है. तो खाने का भी आयोजन होगा ही, क्योंकि संदीप के यहाँ सब आयोजन हमेशा होते हैं और बहुत अच्छे होते हैं. तो एक बार फिर से धन्यवाद संदीप, आप आया, आपको धन्यवाद. क्योंकि आजकल एजुकेशन माफिया बहुत हो गए हैं, शिक्षण सम्राट जिसको बोलते हैं, शिक्षण महर्षि दिखते नहीं. तुम्हारा परिवार मैं जानता हूँ और काका ने तो इंडोर्स कर दिया कि वो आपके दादाजी के साथ हैं, तो आप शिक्षण महर्षि के परिवार से आते हो, वही आप परंपरा बनाए रखें. इस Wardha के लिए और धन्यवाद, धन्यवाद, thank you, जय महाराष्ट्र.